बसमत जिल्हा हिंगोली या मतदारसंघामध्ये राजू नवघरे हे अजित पवार गटाचे आणि जयप्रकाश दांडेगावकर हे शरद पवार गटाचे असे दोन उमेदवार एकमेकाविरोधात निवडणूक लढत आहेत. परंतु येथे एक महत्त्वाची गोष्ट एक आपणा लक्षात आली असेल की हे जयप्रकाश दांडेगावकर जे आहेत, मांडेगावकर, दांडेगावकर, मांडेगावकर, काय दांडेगावकर आहे ते, तर ते आणि राजू नवघरे हे दोघंजण गुरु शिष्याच्या भूमिकेमध्ये होते ते. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या एक लक्षात घेतल्या पाहिजे, कारण 2019मध्ये चंद्रकांत उर्फ राजू भैया त्यांचं नाव आहे, तेच आता उमेदवार राजू नवघरे म्हणून विजय नाव त्यांचं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे ते विजयी झालेले आहेत 2019च्या निवडणुकीमध्ये 75,321 इतकी मतं घेऊन. आणि त्यांच्या विरोधामध्ये अपक्ष ॲडव्होकेट शिवाजी जाधव होते, त्यांना 67,070 इतकी मतं मिळाली, म्हणजे 7-8 हजार मतांनी ते निवडून आले. आणि आता यावेळेस हे जे जयप्रकाश दांडेगावकर आहेत शरद पवार गटाचे, हे त्यांच्याशी लढत देत आहे. आता या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत सुविधा ज्या असतात त्याचा या अभाव आहे येथे, आणि उच्च शिक्षणाच्या सुविधा इथं उपलब्ध नाही आहेत. त्यामुळं येथील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शेजारच्या जिल्ह्यात जावं लागतं. तसेच आरोग्य सुविधाचा वानवासून हा मुद्दा येथे चर्चेमध्ये आहे. म्हणजे हे दोन एक मुद्दे झाले, शिक्षणाचा आणि आरोग्याचा. त्यानंतर औद्योगिक विकास काही झालेला नाही या मतदारसंघामध्ये, त्यामुळे रोजगाराचा प्रश्न इथं महत्त्वाचा आहे. ना MIDC, ना इतर काही मोठ्या कंपन्या, ना काही मोठे असे उद्योग. तसंच युवकांच्या हाताला रोजगार नसल्याने त्यांना कामाच्या शोधामध्ये मोठ्या शहरामध्ये स्थलांतर करावं लागतं. हा एक महत्त्वाचा भाग झाला. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग सुतगिरणी आणि टोकाई सहकारी साखर कारखाना जो होता तो बंद पडला, त्यामुळं हाही मुद्दा निवडणुकीच्या निमित्ताने महत्त्वाचा आहे इथे. त्यानंतर मागील 5 वर्षामध्ये फक्त टक्केवारी घेऊन विकास कामं केल्याचा मुद्दा यावेळच्या निवडणुकीमध्ये विरोधकाकडून उपस्थित केला जातो आहे. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे लोक परत त्याच त्याच आमदाराला का निवडून देतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे का, कारण ज्या माणसाने विकास कामं केले नाही, मतदारसंघाचा विकास केला नाही, त्यांना निवडून देण्यात काय अर्थ आहे? एक महत्त्वाची गोष्ट. आता हा जो हिंगोलीमधील बसमत या मतदारसंघामध्ये जी जी लढत आहे ही अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. कारण यावेळेस दोन्ही अजित पवार गट आणि शरद पवार गट हे दोन्ही राष्ट्रवादीचेच आहेत. आता शरद पवार गटाकडून जे माजी मंत्री आहेत ते जयप्रकाश दांडेगावकर आणि अजित पवार गटाकडून त्यांचेच शिष्य आहेत ते आमदार राजू नवघरे मैदानात. त्यामुळे येथे कोण निवडून येणार आणि कशा पद्धतीने निवडून येणार हे महत्त्वाचं आहे. या मतदारसंघामध्ये यांच्या व्यतिरिक्त अजून 11 उमेदवार आहेत. आता माजी मंत्री जे होते जयप्रकाश दांडेगावकर यांना विद्यमान आमदार राजू नवघरे यांचे गुरु एक असं मानलं जातं ते. पण 2019च्या निवडणुकीमध्ये दांडेगावकरच्या पुढाकारातूनच आमदार हे राजू नवघरे यांना उमेदवारी मिळाली होती आणि त्यानंतर राजकीय परिस्थितीमध्ये परत राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं. आता या निवडणुकीत शरद पवार गटाकडून जयप्रकाश दांडेगावकर आणि अजित पवार गटाकडून राजू नवघरे हे निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळं गुरुविरुद्ध शिक्षा अशी एक लढत आहे असं लोकांचं यामध्ये आहे. आणि ही अतिशय महत्त्वाची निवडणूक यावेळेस आहे, कारण राष्ट्रवादीची जी दोन्ही मतं होती ती आता विभागली जाणार आणि राजू नवघरे हे निवडून येतात की हे जयप्रकाश दांडेगावकर हे निवडून येतात हे आजही सांगता येणं मुश्किल होणार आहे. कारण दोघांचाही समसमान टक्कर आहे आणि दोघेही एकमेकाच्या विरोधामध्ये जरी निवडणूक लढत असले तरी लोकांना माहीत आहे कोणी विकास केला, कोणी चांगल्या पद्धतीचं काम केलं, हे सगळं लोकांना माहीत असल्यामुळं मतदार सध्या एकंदरीत जे भुलावे जे असतात मतदारांना निवडणुकीच्या वेळेस भुलवतात, त्या भुलाव्याला जर हा बळी पडला नाही तर मात्र योग्य उमेदवार निवडून येऊ शकतो. सध्या तरी हे जे प्रकाश दांडेगावकर जे आहेत तर यांचं पारडं थोडं जड दिसतंय, पण ऐनवेळेस काही चमत्कार घडू शकतात, एका रात्रीत निवडणूक फिरू शकते त्याच्यानंतर. कारण मतदारांना भुलवण्याचे जे प्रकार आहेत ते तुम्ही रस्तोरस्ती बघितलेलेच आहेत. प्रत्येक रस्त्यावर आज जे पोलीस आहेत त्यांनी नोटांच्या गाड्या, दागिन्यांच्या गाड्या, दारूच्या गाड्या, लोकांना वाटण्यासाठी साड्यांच्या गाड्या, कपड्यांच्या गाड्या अशा पकडलेल्या आहेत. आणि ही निवडणुकीसाठी जी रक्कम कोटीच्या कोटी रुपये इतके सापडलेले आहे. परत काही लोकांच्या कार्यकर्त्याच्या घरात अनेक प्रकारची रक्कम सापडलेली आहे जी निवडणुकी आधीच दिलेली असते. एखाद्या उमेदवाराच्या खात्यावर 10,000 असणं नसले त्याच्या घरामध्ये 20-20 लाखाची रक्कम सापडते, 10-10 लाखाची रक्कम सापडते. म्हणजे कशासाठी दिलेले असतात मतदारसंघामध्ये? तर लोकांना वाटण्यासाठी. काही जणांचं वाटप निवडणुकीनंतर होतं, काहींचं वाटप निवडणुकीच्या आधी होतं. कारण हे काय करतात की निवडणुकीच्या जेव्हा आचारसंहितेच्या अगोदर जर यांनी हे जे दिलं तर त्यांना वाटतं तिकीट मिळतं नाही मिळतं आपल्याला, म्हणून हे थोडेसे साशंक असतात. आणि काही जण आचारसंहितेनुसार करतात आणि ते पकडले जातात. तर यावेळेस या निवडणुकीमध्ये या दोघांमध्ये कोण निवडून येईल हे अद्यापही सांगता येणार नाही आहे. पण अनुभवाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर जयप्रकाश दांडेगावकर हे खूप अनुभवी आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त आहेत आणि त्यांनी मंत्रिपद म्हणूनही कामं केलेले आहेत. त्यामुळं आता काय कोणाचा भरोसाही राहिला नाही की कोण कोणाच्या विरुद्ध उभं राहील. ती गुरु शिष्याच्या विरोधात उभा राहू शकतो, पण त्याबरोबर भाऊ भाऊ भावाच्या विरोधात, बहीण भावाच्या विरोधात, नवरा बायकोच्या विरोधात, बायको नवऱ्याच्या विरोधात आणि सून सासऱ्याच्या विरोधात, सासरा सुनेच्या विरोधात, असे अनेक घराघरामध्ये लोकांना भुलवण्याचे आपल्याच मतदारसंघामध्ये, कारण कोणी निवडून आलं कोणत्याही मतदारसंघामध्ये तर ते आपल्याच घरामधले लोक असतात. म्हणजे नंतर मग जाहीर सभेमध्ये एकमेकाविषयी बोलायचं आणि नंतर संध्याकाळी एकत्र येऊन जेवायचं आणि एकत्र येऊन परत लोकांना कसं बनवलं हे बघायचं. आता ह्या लोकांचे हसरे चेहरे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे कायम हसत असतात, म्हणजे तुम्हाला फसवलं म्हणून हसत असतात की तुम्ही त्यांना एक व्यवस्थितपणे निवडून दिलं म्हणून हसत असतात, हे काही समजत नाही. तेव्हा ते हसरे चेहरे जे आहेत ते तुम्ही जरा ओळखा, हसरे चेहऱ्याचं महत्त्व काय असतं ते. तर या निवडणुकीमध्ये बसमत जिल्हा हिंगोली या निवडणुकीत नेमकं काय होणार हे आज जरी सांगता येत नसलं तरीही ही अनुभवी दृष्टिकोनातून जर हे दांडेकरांची जी बाजू आहे, दांडेगावकर यांची जी बाजू आहे ती जरा थोडीशी चांगली वाटते. आमचं ATM new world channel हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप लोकांना हे केलं जातं, बघत असतात जाहीर, कारण आम्ही निपक्षी आणि कोणाच्याही बाजू न घेता सुस्पष्टपणे एक माहिती सांगत असतो निवडणुकीच्या संदर्भामध्ये. तर या चॅनलला ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त याचे व्हिडिओ बघा, या व्हिडिओवर येणाऱ्या जाहिराती बघा. त्यानंतर एक आपण या चॅनलला ATM new world चॅनलला जाहिराती बघून शेअर करून त्यानंतर लाईक करून आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा.